महिलांवर अत्याचार वाढले असून आज राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे Jalgaon आतील आकाशवाणी चौकामध्ये या ठिकाणी गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. राज्यामध्ये सध्या कायदा व सुव्यवस्था अबाधित असून महिलांवर अत्याचार वाढलेले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला रोहिणी खडसे आहेत आणि त्यांच्यावर जाऊया. ताई, काय सांगणार, या ठिकाणी आज आंदोलन करता आहेत, गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील केली, काय सांगाल?
आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सगळ्या महिला पदाधिकारी या राज्यव्यापी आंदोलन करतोय. आज महाराष्ट्रामध्ये जे वातावरण माता भगिनींना असुरक्षित वातावरण आहे, हे वातावरण जे झालंय यासाठी गृह खातं हे सपशेल अपयशी ठरलेलं आहे. आमची सरकारला आणि गृह खात्याला विनंती आहे की आज आपण या महिला अत्याचाराच्या ज्या महाराष्ट्रात घटना वाढलेल्या आहेत त्याची संपूर्ण जबाबदारी घ्यावी आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, कारण आज तुमच्या कार्यकाळामध्ये आम्ही सगळ्या माता भगिनी या असुरक्षित आहोत. आज रस्त्यावरती त्यांचा खून केला जातो, त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत. आज मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी जर एका माता भगिनीवरती अत्याचार केला जात असेल तर याची जबाबदारी कोणाची? आम्हाला कुठलीही भीक नको सरकारकडनं, पण आम्हाला सुरक्षित वातावरण देण्याची सरकारने हमी द्यावी. आज माझ्या माता भगिनी या रस्त्यावर चालत असताना आम्हाला असं वाटतं की कोणी येईल आणि आमच्यावरती अत्याचार केला तर आम्हाला हे असुरक्षित वातावरण नकोय. त्यासाठी गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि या सगळ्या महिला अत्याचाराची जबाबदारी त्यांनी स्वीकारावी.
लाडक्या बहिणींची सुरक्षा करण्यासाठी गृहमंत्री अपयशी ठरले.
नक्कीच अपयशी ठरलेले आहेत. एक नाही तर असंख्य घटना आज महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या रेकॉर्डवर आहेत. काही घटना रेकॉर्डवर देखील आलेल्या नाहीत. या वाढत्या घटना बघता आज महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना सुरक्षित वातावरण देण्यासाठी गृहमंत्री अपयशी ठरलेले आहे, हा माझा आरोप आहे. कारण आज आम्हाला जी तुटपुंजी तुम्ही भीक देताय ती भीक नको, पण आम्हाला आता असं झालंय की बाबा आम्हाला कुत्रा आवर, पण आता आम्हाला सुरक्षित वातावरण दे. कारण आता महिलांवरती ज्या घटना आम्ही बघतोय, आमचं प्रत्येकाचं हृदय पिळवून टाकणाऱ्या घटना आहेत. महिला लहान आहे, बाळ आहे, कारण म्हातारी महिला आहे. आज प्रत्येकीवरच्या अत्याचाराच्या घटना या महाराष्ट्रात वाढल्या आहेत. माझी विनंती आहे सरकारला की तुम्ही भीक देऊ नका आम्हाला, पण आम्हाला एक हक्काचं सुरक्षित वातावरण सरकारने द्यावं.
नक्कीच महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे रोहिणी खडसे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला आघाडीतर्फे करण्यात आली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra news, Jalgaon.